त्यांच्यात एक वाक्यता दिसत नाही कारखान्याच्या निवडणुकीत.
हा त्यांचा इंटरनल प्रश्न आहे, हा मी नाही सोडवू शकत ना.
नाही, त्यांची अपेक्षा तुमच्याकडनंच आहे सर्व.
एक लक्षात घ्या, ज्या ज्या संस्थेच्या कार्यक्षेत्रात किंवा ज्या संस्थेचा मी सभासद नाही, त्या ठिकाणी मी इंटरफेअर करणं हे फार चुकीचं आहे.
त्यांचं म्हणणं काय आहे, त्या तीन नेत्यामध्ये एक वाक्यता येणं झालेलं आहे. तुम्ही पुढाकार करून त्यांना एक वाक्यता करावी असं सभासदांच्या म्हणणं कल आहे.
ते माझं काम नाही, ते माझं काम नाही.
ते बाजार समितीच्या पॅटर्नवर बोलतो तू.
तोच पॅटर्न.
बाजार समितीचा पॅटर्न ही वेगळी बाब आहे.
नाही, पण मनोज घोरपडेंनी घोषणा काय केली की कराड सिटी उत्पन्न बाजार समितीचा पॅटर्न आम्ही सह्याद्रीमध्ये राबवला.
नाही, विद्यमान आमदार म्हणतात विद्यमान पॅटर्न कारखान्याचा असतो,
याचा अर्थ पृथ्वीराज चव्हाण, उदयसिंग पाटील, मनोज घोरपडे जे काही क्षण
त्यांची आणखी
आता पॅनल प्रमुख जे आहेत ना,
बीजेपीचे काही नाही, पॅनल प्रमुख ते जरी असले
महत्वाचं नाही नाही प्रमुख जरी असलं तर दादा, कराड तालुक्यातल्या कारखान्याचं नेतृत्व कराड तालुक्यातल्या माणसानं केलं पाहिजे. मनोज घोरपडे यांचं नेतृत्व.
भूमिका त्यांची.
एक लक्षात घ्या, आज आता ह्याच्यावर विस्तृत बोलणं बरोबर नाहीये, पण आज त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली असणार आहे ना, आणि ते तिथे लीड करतायत. हे प्रश्न त्यांनी सोडवले पाहिजेत, मी कसं सोडवणार?
नाही तर कारखान्यात परिवर्तन करायचं म्हणलं तर तुम्ही मिळून ह्या गोष्टीवर मार्ग काढून करायला पाहिजे.
प्रश्न त्यांनी प्रश्न त्याला जोडून प्रश्न त्यांनी मिटवले पाहिजेत, पण तुम्हाला बरोबर घेऊन तुम्ही बरोबर असून मिटले पाहिजे ना.
माझी स्वच्छ आणि क्लिअर भूमिका आहे. ज्या कारखान्याचा मी सभासद नाही, ज्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात मी नाही, तिथे मी भाग घेणार नाही.
म्हणजे थोडक्यात सह्याद्रीमध्ये तुमचा सहभाग नसेल.
रयत संघटना आहे.
नाही नाही, उघड घेणार नाही, जरा कंसात घ्या, उघड भाग घेणार
उघड भाग
उघड म्हणायचं का?
नाही.
उघड आणि गडून का विषयच येत नाही ना.
रयत संघटनेचे संचालक पदासाठीचे उमेदवार आहेत.
ती सभासद आहेत ना,
ओके, ते रयत संघटनेची पण आहेत ना.
बरोबर आहे ना,
ते सभासद आहेत,
पण ते सभासद आहेत.
मी सभासद नाही.
तुम्ही दादा किती फिरवलं ना तरी तुम्ही रयत संघटना पूर्ण ताकदीनं काम करते सह्याद्री कारखान्यात, हे
पण नेतृत्व आहे ना दादा.
हे बघा, मी फिरवायचा विषय नाहीये.
सत्य आहे.
तिथं ताकदीनं ती काम करतायत की नाही करतायत ते हा त्यांचा शेवटी आहे. बघा, ज्याच्या पोटात दुखतं तो रडणार ना. आता त्यांना तिथं काही त्रास असले तर त्यांनी निर्णय घेतले.
नाही, पण कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम नेत्याचं असतं, नेतृत्वाचं असतं. तर तुम्ही त्यांना
आपण प्रत्येक निवडणुकीत मीच भाग घेतला पाहिजे असं नाही,
अहो आबा, अंतर्गत पाठिंबा आहे की जरा काय त्यांना प्रत्येक गोष्टी कशाला प्रत्येक उपयोग बघताय?
मीच भाग घेतला पाहिजे असं काही नाही ना.
आणि
दादा 21 तारखेला चिन्ह वाटप झालं.
बाकी होतंय 5 मिनिटं पाहिजे काय नाही पाहिजे.
दादा 21 तारखेला चिन्ह वाटप झाल्यावर बॅनरवर आणि जाहीरनाम्यावर तुमचा आणि काकांचा फोटो असणारच आहे.
काकांच्या फोटोच्या संदर्भात विषय असा आहे, एकतर काका जिल्ह्याचे नेते होते, त्यामुळं कुणी त्यांचा फोटो वापरू नये असं मी म्हणू शकणार. ठीक आहे, माझे ते वडील होते, मला मान्य आहे, म्हणजे मान्य आहे म्हणजे इथपर्यंत ते ठीक आहे, पण मी ते कर्टेल करू शकत नाही, त्यांची उंची कमी करू शकत नाही.
दिवंगत व्यक्तीचं बरोबर आहे,
कारण काकांनी अनेकांना मदत केलेली आहे. पीडी साहेब असताना साहेबांना पण काकांनीच मदत केली आहे, हे वास्तवच आहे.
मदत पण केली होती, एक दोनदा विरोध पॅनल पण टाकलं होतं.
बघा, राजकारणामध्ये सगळे दिवस सारखे नसतात. काल संघर्ष केला म्हणून आज हो करावा असं काही नाही. आणि कुठेतरी मागचं विसरलं पाहिजे तरच नवीन काही ते पुढे घडल.
तुम्ही अनेक गोष्टी विसरूनच पुढे चालायला लागला, त्यामुळे तरच पुढे जाता येतं ना. म्हणजे पवार साहेबांनी काकांना टोकाचा विरोध केला होता राजकीय, वैयक्तिक म्हणत नाही, पण त्याच्यानंतर पवार साहेबांच्या पक्षाचे तुकडे झाले आणि अजित पवारांनी नेतृत्व आलं. आता तुम्ही अजितदादांना नेतृत्व स्वीकारायला लागलाय, हा एक बदलच आहे ना.
हे बघा, प्रवाह राजकारण हे प्रवाहित असतं. तुम्ही त्याला बांध घालून थांबवलं तर ते खुंटतं. म्हणजे प्रवाही ते प्रवाहित होऊन द्यायचं. काळाची गरज असेल तर तुम्ही का म्हणून थांबवताय?
काळ्या पोटात त्यांनी वेगळं असतं कदाचित. राष्ट्रवादीला कधीही दक्षिण मतदारसंघावर काहीच करता आलं नव्हतं, कदाचित काळाच्या मनात वेगळं असेल.
काय तेच उत्तर ते देईल, काळच देईल ना उत्तर.
दादा, आज युती आणि आघाडी, तर युतीच्या मित्रपक्षाला किंवा तुमच्या युतीमध्ये जे आता मित्रपक्ष आहे त्यांचे काय, म्हणजे त्यांनी तुमचं स्वागत केले की तुमच्याबद्दल काय त्यांच्या मनात?
होय.
हे बघा, मी
झाले
माझी चर्चा राष्ट्रवादी बरोबर चालू, त्यामुळे तो विषय मी बघायचं काही कारणच नाही.
बाकीच्या पक्षाचं काय सांगू?
आणि ज्यांच्या बरोबर चर्चा चालू आहे हा त्यांचा विषय.
तरी भविष्यात आता युतीचं जर राज्यात कारभार चालू असेल पुढच्या विधानसभेला मग अतुल भोसलेला डावलून अजित पवार गटाला आमदार
त्याला अजून 5 वर्ष आहेत, त्याला 4.5 वर्ष आहेत, त्याला
काय म्हणलं मी असो आता असं मी तेच बोललो ना, आता काळाच्या पोटात काय आहे काय सांगता येत नाही.
अजून 4.5 वर्ष आहे.
म्हणजे विधान परिषदेचं तुमचं नियोजन झालंय तो.
आत्ताचे 3 महिने झाले, 9 महिन्यांनी आणखी रिझल्ट मिळतो तुम्हाला.
असं काय मी मगाशीच सांगितलं ना, मी त्यांना काहीही मागितलेलं नाही आणि त्यांनी मला काहीही देतो म्हणून सांगितलं
दादा
की आम्ही अमुकच तुम्हाला देऊ, अजिबात अशी गिव्ह अँड टेकची कुठलीही या ठिकाणी चर्चा झालेली नाही.
दादा, लक्ष्मण तात्या आणि काका मैत्री सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. आता ह्या घडामोडीमध्ये लक्ष्मण तात्यांचे चिरंजीव आणि महत्वाची भूमिका निभावली दोन्ही.
बरोबर, चर्चेला तेच मध्यस्थी होते.
जे जुना जो सातारा जिल्हा होता, काकांचा विचार म्हणजे तुझ्या
मुळात चर्चेला बेसच तो आला, चर्चेचा बेसच तो झाला.
जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस वाढवायची.
आता ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी मला स्वीकाराव्याच लागणार आहे.
का?